नमस्कार. The Essay Nest या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कार्तिक महिना या विषयावर मराठी निबंध बघणार आहोत. कार्तिक मास हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हा मास साधारण ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात येतो. कार्तिक महिन्यात भगवान श्री विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. या महिन्याला धार्मिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. कार्तिक मासात लोक स्नान, दान आणि जप यांना विशेष महत्त्व देतात. असे मानले जाते की या महिन्यात केलेले पुण्य फळ अनेक पटींनी वाढते. लोक पहाटे उठून नदीत स्नान करतात आणि सूर्योदयापूर्वी देवाची पूजा करतात. या महिन्यात एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींचे विशेष महत्त्व असते. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याची प्रथा आहे. या दिवशी अनेक ठिकाणी दीपोत्सव साजरा केला जातो. कार्तिक मास आपल्याला स्वच्छता, संयम आणि भक्ती यांचा संदेश देतो. या महिन्यात देवपूजा, दानधर्म आणि साधना केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनात शांती येते. त्यामुळे कार्तिक महिना हा भक्ती आणि साधनेचा सुंदर कालावधी मानला जातो. Thank you.